ए आया.
का रे बाळा, काय झालं?
हे बघ मला काय गावलंय.
काय रे त्यात?
आयो, पैसे आणि सोन्याचं दागिना आहे ह्यात.
होय, बघू आणि इकडं.
का ग बाय, काय हुडकाली गाशी?
अहो आजी, चोरट्यांचा कालवा उठला म्हणून पाकिट संघ घेऊन आले आणि तीच पाकिट कुठं पडलंय ते मला माहित नाही आणि त्यात माझ्या आयुष्यभराची कमाई होती बघा.
अगं तू काळजी नको करू, तुझ्या कष्टाची कमाई आहे, तुझी तुला महागारी मिळेल. ए पोरा,
हा.
तुला काय गावलंय ते आण इकडं बघू बरं.
हा हा आलो आलो.
ती तुला जी काय गावलंय का नाही ती तिची तिला देऊन टाक बरं.
आजी, तुमच्या रूपात मला देवच पावला बघा, नाहीतर माझ्या अंगातनं जीवच निघून गेला असता. ठीक आहे तुम्हाला.
अगे ए पोरे, ती तुझ्या कष्टाचा आहे, त्याला नग देत बसू.
अहो आजी, असू द्या. बरं आजी, मी जाते आता, माझी पातलय मागं राहिली. येते आजी हा.
अगं आजी, मला सांग, त्यांना एवढं सांगायची काय गरज होती का ग? चांगली चालून लक्ष्मी आलेली होती. पुढल्याच महिन्यात आपल्या सोलापूरच्या सिद्धेश्वर महाराजांची गड्डा यात्रा होती, तिथं मला खर्चरा झालं नसतं का पैसे, सांग बर.
अरे बाबा, दुसऱ्याच्या बागेतली फुलं चोरून घेऊन आपलं देव सजवायचं नसत्या तर. अरे त्या देवाचा सुद्धा आशीर्वाद कमी पडतोय त्या गरीबाच्या तळतळाटा पुढं.